सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भारतरत्न प्रसिद्ध असलेल्या येवल्यातील दसऱ्याच्या घोडे बाजाराची 350 वर्षांची परंपरा यावर्षीही कायम राहिली असून कृषी उत्पन्न बाजार समिती Yeola येथील आवारामध्ये देशातल्या विविध राज्यातून अश्वांची खरेदी विक्री करण्यासाठी देशाच्या विविध राज्यातून अश्वप्रेमी दाखल झाले. 25,000 ते 7 लाख अशी अश्वांच्या प्रजातीनुसार या बाजारात बोली लावली गेली असून कोट्यवधी रुपयांची उलाढाल या येवल्याच्या प्रसिद्ध अश्व बाजारात पाहायला मिळाली. राजे रघुजी बाबा शिंदे यांचे वंशज शाहू शिंदे व अविनाश शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये या अश्व बाजाराला सुरुवात करण्यात आली आहे.
येवल्यामध्ये दर मंगळवारी या ठिकाणी अश्व बाजार भरत असतो. हा आठवडी बाजार संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे दसऱ्याच्या आधीच्या मंगळवारी जो बाजार भरतो हा संपूर्ण भारतामध्ये सर्वात मोठा बाजार या ठिकाणी संबोधला जातो. या बाजाराला ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी या ठिकाणी लाभलेली आहे. Yeola शहर संस्थापक राजे रघुजी बाबा शिंदे यांनी 350 वर्षापूर्वी हा बाजार सुरू केला होता आणि तेव्हापासून आजपर्यंत ही परंपरा अखंडपणे या ठिकाणी सुरू आहे. पूर्वीच्या काळी साधारणतः 1968 पर्यंत हा बाजार येवले शहरात भरत होता. त्यानंतरच्या काळामध्ये आता हा बाजार Yeola मार्केट कमिटीच्या आवारामध्ये या ठिकाणी भरत असतो. या बाजाराचं वैशिष्ट्य म्हणजे या महाराष्ट्रासह इतर राज्यातील देखील अश्व या ठिकाणी येत असतात. मग त्यात पंजाब असेल, राजस्थान असेल, हरियाणा असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल, या ठिकाणचे अश्वप्रेमी व अश्व दोन्ही या ठिकाणी येत असतात. त्याचप्रमाणे काठियावाड जातीचे घोडे असतील, मारवाड असतील, अशा विविध प्रकारचे घोडे देखील या ठिकाणी येत असतात व शेतकरी बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपले अश्व या ठिकाणी घेऊन येत असतात व या ठिकाणावरनं मोठ्या प्रमाणात विक्री होत असते. तसेच या बाजारामध्ये या विक्रीतनं करोडो रुपयाची उलाढाल होत असते व त्या माध्यमातून मार्केट कमिटीला देखील मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होत असतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.